नमस्कार मंडळी, नवरी मिळे हिटलरला या लोकप्रिय मालिकेचा शेवटचा भाग प्रदर्शित झाला. या निमित्ताने अनेक कलाकारांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या आहेत. कलाकारांसह अनेक चाहते देखील भावूक झाल्याचं पाहायला मिळत आहे. आता मालिकेत लीलाच्या बहिणीची म्हणजे रेवतीची भूमिका साकारणारी अभिनेत्री आलापिनीने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरून मालिकेविषयी तिच्या भावना व्यक्त केल्या. आलापीने सोशल मीडियावर नवरी मिळे हिटलरला मालिकेच्या शूटिंग दरम्यानचे काही फोटो शेअर केले. यामध्ये काही पडद्यावरील तर काही पडद्यामागील फोटो पाहायला मिळत आहे. या फोटोमध्ये शर्मिला, रुचिर, भूमिजा, सानिका, राकेश असे कलाकार दिसत आहे. तसेच सर्व कलाकारमधील बॉन्डिंग देखील लक्ष वेधून घेत आहे. सोशल मीडियावर शेअर केलेल्या या फोटोंना आलापीने कॅप्शन दिले आहे. अभिनेत्रीने लिहिले, आयुष्यातील प्रत्येक गोष्ट खास असते. इथल्या लोकांनी आणि इथे घालवलेल्या क्षणांनी माझी पहिली मालिका आणखीनच खास केली. हे सर्व विसरणे कठीण आहे, कारण आठवणीत ठेवण्यासारखे खूप काही आहे. मी कायम नवरी मिळे हिटलरला मालिकेची कृतज्ञ असेल, अशी भावूक कॅप्शन देत मालिकेप्रती अभिनेत्रीने कृतज्ञता व्यक्त केली. मालिकेतील लीला व रेवती यांच्या बहिणीच्या जोडीने प्रेक्षकांची मने जिंकली होती. दोघी बहिणी कायमच कठीण काळात एकमेकींसाठी धावून आल्याचं पाहायला मिळालं. विशेषतः लीलाचे रेवतीवर खूप प्रेम असल्याचं पाहायला मिळाले. याबरोबर रेवती व यश यांच्या लव्ह स्टोरीने देखील लक्ष वेधून घेतलं. आलापीनच्या पोस्टवर चाहत्यांसह कलाकारांनी देखील कमेंट्स केलेल्या पाहायला मिळत आहे. मालिकेत यशची भूमिका साकारणाऱ्या अभिनेता रुचिरने कमेंट करत लिहिलं, यशला त्याच्या रेवतीची नेहमीच आठवण येत राहील. एका नेटकऱ्याने लिहिलं, मला नवरी मिळे हिटलरला मालिकेच्या टीमची आठवण येईल. आणखीन एकाने लिहिले, आम्हाला रेवतीची आठवण येईल. अशा कमेंट्स करत नेटकऱ्यांनी कलाकारांची आठवण येईल असे लिहिले.